आताची मोठी बातमी समोर येते वसईतून. वसईचे माजी आमदार तथा जनता दलाचे ज्येष्ठ नेते डॉम्निक घोन्सालविस यांचे रविवारी राहत्या घरी वृद्ध काळाने निधन झालंय. मृत्यूसमयी त्यांचं वय 93 वर्ष होते. त्यांच्या पक्षात 3 मुले, सुना, 6 नातवंड, नात सुना असा मोठा परिवार आहे. त्यांच्यावर आज म्हणजेच सोमवारी सकाळी अंत्यसंस्कार करण्यात आले. घोन्सालविस यांना राजकीय, सामाजिक आणि सहकार क्षेत्रातून श्रद्धांजली वाहण्यात येत आहे. घोन्सालविस यांचा जन्म 14 डिसेंबर 1930 रोजी वसईतील सांडोर येथे झाला होता. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी पंचायत समिती सदस्य, 13 वर्ष ठाणे जिल्हा परिषदेचे सदस्य, तसंच या कालावधीत वसई मतदारसंघाचे आमदार म्हणून आपल्या कामाचा ठसा उमटवला. BA पदवी घेतल्यानंतर घोन्सालविस यांनी काही काळ शासकीय मध्यवर्ती प्रेसमध्ये काम केलं होतं. समाजवादी विचारसरणीमध्ये वाढलेल्या घोन्सालविस यांनी जनता दलाच्या माध्यमातून राजकारणात प्रवेश केला. आमदारकीच्या काळात विधानसभेत मुख्य प्रतोद म्हणून काम केलं. 1990च्या विधानसभा निवडणुकीत त्यांना 1990च्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा हितेंद्र ठाकूर यांच्याकडून पराभव झाला. सहकार क्षेत्रातील त्यांनी आपल्या कामाचा ठसा उठवला होता. बंगली सोसायटीचे संस्थापक संचालक, बॅसिन कॅथलिक बँकेचे संचालक, खरेदी विक्री संघाचे संस्थापक अध्यक्ष, पान मार्केटिंग सोसायटीचे चेअरमॅन, कार्डिनल ग्रेशियस हॉस्पिटलचे विश्वस्त, वसई कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष, पिगरी सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष, साधना भंडारचे संस्थापक, साधना सहकारी पतपेढीचे संस्थापक, म बी कुलकर्णी ट्रस्टचे अध्यक्ष, पान मार्केटिंग चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष, लोकसेवा मंडळाचे सचिव अशी विविध पदे त्यांनी भूषवली होती.